आजीचा खून केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने शहानवाज शेख या आरोपीची निर्दोष मुक्तता केली. सोलापूर येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती शर्मा यांनी आज दिलेल्या निकालात शहानवाज मेहबूब शेख राहणार सोलापूर याला त्याच्या आजीचा खून केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्त केले आहे. या प्रकरणातील घटनाक्रम असा की सत्तावीस जून दोन हजार बावीस रोजी सोलापूर जिल्हा परिषदेच्या इमारतीलगत असलेल्या पडक्या खोलीत एका महिलेचा मृतदेह आढळला होता. मृत महिला रजिया सलीम शेख वय बहात्तर असल्याचे नंतर ओळख पटली. तपासादरम्यान पोलिसांनी संशयावरून तिचा नातू शहानवाज शेख यास अटक केली होती. पोलिसांनी घटनेचा तपास करून साक्षीदारांचे जबाब, सीडीआर अहवाल, ओळख परेड तसेच फॉरेन्सिक पुरावे सादर केले होते. तथापि न्यायालयीन सुनावणी दरम्यान सरकारी पक्ष पुराव्यांद्वारे अपराध सिद्ध करण्यात अपयशी ठरला. साक्षीदारांच्या जबाबांमध्ये गंभीर विसंगती आढळून आली असून मोबाईल रेकॉर्डिंग्स व कथित कबुली जबाबांविषयी शंका निर्माण झाल्याने न्यायालयाने त्यावर विश्वास ठेवण्यास नकार दिला. तसेच महत्त्वाच्या साक्षीदारांनी पोलीस तपासाला विरोधाभासी विधाने दिल्याचे नमूद करण्यात आले. यामुळे माननीय न्यायमूर्तींनी असे नमूद केले की सरकार पक्षाने आरोपीविरुद्ध कोणताही ठोस, खात्रीलायक व कायदेशीर पुरावा साबित केलेले नाही, त्यामुळे आरोपी संशयाच्या लाभावरून निर्दोष मुक्त करण्यात येते. या खटल्यात सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील सोलापूर यांनी काम पाहिले तर बचाव पक्षातर्फे advocate Firoz Shaikh, advocate Anjali Babre, advocate Ajay Rathod, advocate Abhishek Gaikwad, advocate Sachin Gaikwad, advocate Prashik Sonkamble, advocate Ali Nawaz Sayyad व ॲडव्होकेट बसवेश्वर गोरनाळे यांनी काम पाहिले.
जिल्हा परिषद सोलापूर येथे महिलेचा खून केल्याच्या आरोपातून आरोपी शहानवाज महबूब शेख यास जिल्हा व सत्र न्यायालय शर्मा साहेब यांनी आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून न आल्यामुळं त्याला निर्दोष मुक्त केलेले आहे. गुन्हा सिद्ध करण्यात सरकारी वकील जे आहे अपयश ठरत आहे असा युक्तिवाद मेहरबान कोर्टामध्ये ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील जिल्हा व सत्र न्याय जिल्हा व सत्र न्यायाधीश शर्मा साहेब यांनी सदरच्या आरोपीस निर्दोष मुक्त करण्यात आलेले आहे.